जय शिवराय मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, YouTubeमध्ये 5 सेटिंग मी तुम्हाला सांगणार आहे. ते सेटिंग खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत बघा. तर व्हिडिओला नवीन असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचे इंटरफेस येईल. त्यानंतर सर्च बारमध्ये ytstudio.com म्हणून सर्च करायचे आहे मित्रांनो. ytstudio.com search केल्यानंतर मित्रांनो असा इंटरफेस येईल तुम्हाला. त्यानंतर इथे डेस्कटॉप साईट चालू आहे काय बघायचे आहे मित्रांनो. डेस्कटॉप साईट पहिला चालू केल्यावर मित्रांनो अशा प्रकारचे इंटरफेस येईल. त्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचे आहे मित्रांनो. लॉग इन क्लिक केल्यानंतर तुमचा चॅनलचा संपूर्ण डॅशबोर्ड इथे शो होतो मित्रांनो. सो थोडा वेळ लोडिंग घेतल्यानंतर मित्रांनो खाली बघू शकता मित्रांनो, खाली मी थोडं झूम करून दाखवतो मित्रांनो. झूम केल्यानंतर इथे खाली बघू शकता सेटिंग ऑप्शन आहे, त्या सेटिंगवर क्लिक करायचे आहे मित्रांनो. सेटिंगवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो सो पहिला ऑप्शन तुम्हाला दिसतो जनरल. जनरलमध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला करन्सी चॉईस करायची आहे मित्रांनो. सो तुम्ही ज्या कंट्रीनुसार आहे त्या कंट्रीनुसार तुम्ही करन्सी चॉईस करू शकता मित्रांनो. इथे USD dollar म्हणून मी केलेले आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो चॅनलवर क्लिक करायचे आहे. चॅनल क्लिक केल्यानंतर बेसिक इन्फॉर्मेशनवर क्लिक करायचे आहे. बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये मित्रांनो तुम्हाला पहिला ऑप्शन दिसतो की कंट्री ऑफ रेसिडेन्स. तुम्ही ज्या कंट्रीनुसार असेल मित्रांनो त्या कंट्रीनुसार तुम्ही चॉईस करायचे आहे मित्रांनो. मी इंडियामधून आहे म्हणून इंडिया सिलेक्ट करतो मित्रांनो. त्यानंतर कीवर्ड्स, तर मित्रांनो कीवर्ड्स बी खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तुम्ही ज्या कॅटेगरीनुसार व्हिडिओ बनवताय त्या कॅटेगरीनुसार तुमचे नाव इथे टाकायचे आहे मित्रांनो. सो मी टेकनुसार बनवतो म्हणून टेक्निकल. सो बघू शकता मित्रांनो, जो बी YouTubeला तुमचे चॅनल सर्च करेल मित्रांनो, सो लगेच तुमचे चॅनल दिसायला पाहिजे त्यांना मित्रांनो. सो तुम्ही उलटे सुलटे कसेही नाव टाका मित्रांनो. त्यानंतर दुसरा ॲडव्हान्स सेटिंग म्हणून येतो मित्रांनो. ॲडव्हान्स सेटिंगमध्ये गेल्यानंतर मित्रांनो इथे बघू शकता, जर तुम्ही लहान मुलांसाठी जर व्हिडिओ बनवत असेल तर मित्रांनो इथे येसवर क्लिक करायचे आहे आणि जर मोठ्यासाठी बनवायचं असेल तर मित्रांनो नोवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर ॲटोमॅटिक कॅप्शन जर डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये वगैरे पाहिजे असेल तर मित्रांनो ॲटोमॅटिक जेव्हा बी तुम्ही व्हिडिओ अपलोड केला त्या टायमाला डायरेक्ट व्हिडिओ टेक्स्ट डायरेक्ट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड होतो मित्रांनो. त्यानंतर क्लिप्स मित्रांनो, तुमचे क्लिप्स दुसरे बी यूज करू शकता मित्रांनो. त्यानंतर फ्युचर ॲजिबिलिटी. फ्युचर ॲजिबिलिटीमध्ये मित्रांनो, हे पूर्ण standard feature, intermediate feature, advance feature मित्रांनो, हे एनेबल करण्याचे फार गरजेचे आहे मित्रांनो. जर तुम्हाला हे एनेबल कसे करायचे असेल तर मित्रांनो, कमेंट करून सांगा, याच्यावर मी व्हिडिओ बनवेन. त्यानंतर मित्रांनो, अपलोड डिफॉल्ट्स. तर बघू शकता मित्रांनो, अपलोड डिफॉल्ट्समध्ये बेसिक इन्फॉर्मेशन मित्रांनो, टायटल डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. त्यानंतर ना मित्रांनो, ॲडव्हान्स सेटिंग घेतो. ॲडव्हान्स सेटिंगमध्ये मित्रांनो, इथे बघू शकता ॲटोमॅटिक चॅप्टर. त्यानंतर मित्रांनो, यात कॅटेगरी खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. कॅटेगरीमध्ये तुम्ही ज्या कॅटेगरीनुसार व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो, ते कॅटेगरी चॉईस करायची आहे मित्रांनो. मी सायन्स टेक्नॉलॉजीनुसार बनवतो म्हणून सायन्स टेक्नॉलॉजीवर क्लिक केले. त्यानंतर मित्रांनो, तुमचे टायटल, डिस्क्रिप्शन, लँग्वेज, त्यानंतर व्हिडिओ लँग्वेज मित्रांनो, इथे बघू शकता, त्यावर क्लिक करायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इथे बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.